GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग व भाषा संचालनालय मुंबई यांच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त बोलींचा जागर हा कार्यक्रम दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सरस्वती विद्यामंदिर कला महाविद्यालय किनवट येथे मोठ्या उत्साहात पार पडला. मराठी भाषा ही विविध बोलींनी समृद्ध असून या बोली मराठी भाषेचे वैभव आहेत. या बोलींचे जतन, संवर्धन व संरक्षण व्हावे या उद्देशाने मराठी भाषा व उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंत आणि मराठी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून व भाषा संचालनालयाचे संचालक अरुण गीते यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व सरस्वती विद्यामंदिर कला महाविद्यालय किनवट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात अतिशय दुर्मिळ अशा कोलामी बोलीवर सखोल विचारमंथन करण्यात आले. शोभायात्रा, आदिवासी लोककलांचे सादरीकरण, संवाद सत्रे तसेच बोलीभाषा अभ्यासकांचे मार्गदर्शन हे या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव नेमानीवार यांच्या हस्ते झाले. भाषा अभ्यासक प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्राचार्य डॉक्टर पृथ्वीराज तौर व प्राचार्य डॉक्टर राजू मोतेराव यांनी बोलीभाषांचे वैशिष्ट्य, त्यातील बदल, समस्या व उपाययोजनांवर मार्गदर्शन केले. यावेळी आदिवासी गिरिजन पुरस्कार विजेते मोहन मेश्राम व कौशल्याबाई मेश्राम, लक्ष्मी टिळक उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार विजेते डॉक्टर वसंत राठोड तसेच कृष्ण वाद्य निर्मिती पुरस्कार विजेते भालेराव दडांजे यांचा सत्कार करण्यात आला. आदिवासी गीत, पाटा गायन, लेझिम पथक, वारकरी भजन आणि आदिवासी वाद्यांच्या गजरात काढण्यात आलेली शोभायात्रा विशेष लक्षवेधी ठरली. दीपप्रज्वलन, महाराष्ट्र राज्यगीत व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली, तर राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.